भारताचा पाकिस्तानवरती दुसरा वॉटर स्ट्राईक पाहायला मिळतोय. सिंधूनंतर आता चिनाब नदीचं पाणी देखील थांबवण्यात आलेलं आहे. बागलिहार धरणातून पाकिस्तानला जाणारं चिनाबचं पाणी हे भारतानं आता थांबवलेलं आहे. पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर भारतानं पाकिस्तानची सर्व बाजूनं कोंडी करण्याचा प्रयत्न हा सुरू केलेला आहे आणि त्याच अंतर्गत पाकिस्तानवरती हा दुसरा वॉटर स्ट्राईक भारतानं केलेला आहे. पाकिस्तानकडून भारताला पुन्हा एकदा अणुहल्ल्याची धमकी देण्यात आलेली आहे. पाकिस्तान हा अणुसंपन्न देश आहे, वेळ आल्यास योग्य उत्तर देऊ. पाकचा माहिती आणि प्रसारण मंत्री अताउल्ला तरारनं अशा प्रकारे दरपोक्ती केलेली आहे. जर भारतानं पाणी थांबवलं तर आम्ही योग्य उत्तर देऊ, अताउल्ला तरारची अशा प्रकारे पोकळ धमकी पाहायला मिळते.